मित्रांनो, आता आलो बाजारात आणि बाजारात गर्दी बघा, फुल ऑन फुल ऑन गर्दी आहे भरपूर.
हे काय हो?
रास
गजबजून मार्केट भरलंय, पण भाव पण त्यांचा गजबजून वाढलाय.
भरलाय पण तसं गजबजून वाढलाय. तुला कशा आहेत फुला? 40 रुपये पाव. अरे लय माग विकताव रे. <laughs> मालच माग आहे काय? असं ते तुमचा कमवाचा दिवस आहे सध्या काय? गुरुवार संपल्यावर कोण नाही यावाचा. <laughs> काय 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 काय
जा जा
काय <laughs> रील्स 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 चालला रील्स.
जा ना.
सगळ्या लाईटा बंद, रिंग लाईट चालू काय? बघू कशी करते, बघू बघू.
जा जा मी नाही.
जावाचा टाइम झालाय ना, रील्स करत बसले. चलो चल कर पटापट चल.
थांबा ना, तुमचं नेहमीच असं आहे. मला वाटलंच तुम्ही इथून बघून गेले, हसून गेले. गपचूप नाही घेतला ना?
नाही, डायरेक्ट घेतला. चल एकच बनवा.
नाही भेटणार. ओके, एक मी बनवेन, एक तुमच्यासोबत.
नाही, टाइम झाला, टाइम झाला.
थोडीशी प्लीज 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 प्लीज, फक्त 2 मिनिटात.
चल 3:30ला पोहोचायचं आहे. ओके.
हा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे मराठी चॅनलवर.
तर आज चाललो पनवेलला, मॅडमचा नवीन वर्षाला न्यू सॉन्ग येतोय, सो त्याची मीटिंग आहे आज. सो ती मीटिंग झाली की बघूया पुढचा प्लॅन काय आहे ते तुम्हाला समजेलच.
हा,
बघा कशी नटून तटून चालली मीटिंगला.
नटून थटून नाही का हो, सिम्पलच चालले मी.
<laughs> नवीन वर्षाची सुरुवात चांगली आहे, म्हणजे प्रोडक्शन वगैरे मस्त चांगलं आहे सर्व.
चांगल्याने करायची.
आणि यावेळी मराठी ॲक्टर आहे, ॲक्ट्रेस नाही, ॲक्ट्रेस ही आहे, मराठी ॲक्टर आहे.
ऍक्टर. हा,
आता आम्ही काहीच रिव्हील करणार नाही, शूटच्या वेळी पण काहीच रिव्हील करणार नाही. डायरेक्ट सॉन्ग आला की बघा, यावेळी धमाकाच आहे मॅडमचा.
धमाका.
सो चलो बघूया, 3 वाजता 3:30ला पोहोचायला सांगितलेलं आम्हाला. आमचं नेहमीचंच आहे, 3:30ला घरातून निघायचा.
हा,
सो आता नाही, 3:15 वाजलेत, म्हणून बाहेरूनच ब्लॉग, हो बाहेरूनच ब्लॉग चालू केलाय.
15 मिनिटं लवकर निघाले.
आणि त्यात सुरुवातीला बघितलाच असेल रील्स, मॅडमला रील्स करून पण टाइम जात नाही.
अरे हा, भेटलं भेटलं. मला वाटलं तिथं आहे का.
सो चलो भेटूया तिकडे. तिकडे पण काही ब्लॉग करणार नाही मी चालू, कारण पहिल्यांदाच आहे ना, जरा अकवर्ड वाटेल. मीटिंग आहे ना, हां.
मीटिंग आहे,
सो चला भेटूया नंतर.
चला नंतर.
हां, आणि आणि बाहेरच दाखवतो आता.
माझी गाडी आलेली आहे, माझी गाडी आलेली आहे, माझी गाडी आलेली आहे.
आणि एक वर्षातून, एक वर्ष उभी होती, फायनली गाडीचा काम झाला.
झाला. आणि मी ही पण गाडी शिकेन.
काय बोलतो बघू, उचलते का बघू.
बघू काय?
बघ बघ, उचलते का बघ, शिकायला चाललंय.
उचलेल.
बघू बघू. <laughs> झेपल तेच कामं करायची.
केवढी वजन आहे.
उचलते का, उचलते का?
मी बुलेट पण शिकले, पण हे जामच वजन आहे.
हो. मित्रांनो, पूर्ण वर्षभर गाडी उभी होती, पूर्ण वर्षभर. पण आता सीन का व्हायचा, नाक्यावर जायला पण फोर व्हीलर घेऊन जायला लागायचा, त्याच्यामुळं फायनली काम केला.
फोर व्हीलर केला.
उद्या मस्त गाडीचा पूजन करू आणि मग तुला राईडला नेतो मस्त आहे की लॉंग ड्राईव्हला.
हा, हो. आज का नाही पूजा केली? कारण उद्याचा दिवस खूप छान आहे, मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे, त्याच्यामुळे आम्ही उद्या पूजा करू.
हा, उद्याच करू. सो फायनली जाम खुश होतो गाडी आणली तेव्हा.
आज आणली, सकाळी आणली आणि हा
वर्षांची चालवली ना.
चालवली मी, बघितली तर मी खुश झाली. मला असं वाटलेलं पहिला तुम्हाला येताना बघितलं तेव्हा. चला हा, मला फोन केलाय, म्हणजे अर्धा पाऊण तास ते बाहेरच होते गाडीसाठी.
फोनवर काय बोललो मी, फोनवर काय बोललो, फोन केला तर
तर मला फोन केला का हॅलो गुड्डू, काय तुझं छावा आले बघ बाहेर. मी हा छावा म्हणजे बाहेर आलं होतं, बाहेर बाहेर आले तर बघते तर शेट.
मी गाडीवरचीच फोन केला, येईल हॅलो बाहेर बरं तुझा छावा आलाय.
बघते तर हे मोठ्या IT goggle वगैरे लावून बाबा.
चला चला, उशीर होते, पटापट चल.
चला, मी असा विचार केलेला, चला बाईक आली तर मी शिकवायला लावेन, मी शिकेन, मी चालवेन.
उचलतात नाहीये.
उचलताच येत नाही, जाम वजन आहे.
चलो चलो, आमचा हेवी ड्रायव्हर गाडी चालवताना खूप ए अशी काय चालवतस?
करो करो करो, म्हणजे खूप दिवसातून काय आलं,
आज ते चालव, झुपूक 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 चालवते नुसती.
झिप झप झुप.
बरेच दिवसातून भेटले तर.
खूप दिवसातून भेटले मला गाडी चालवायला. आणि आणि बघा तरी पण परफेक्ट चालवते का नाही.
आणि बघा परफेक्ट चालवते. लवकर पोचायचं आहे हो आपल्याला.
हा मग चला ना, मी काय स्पीड वाढवेन, तुम्ही घाबरता म्हणून मी स्पीड नाही वाढवत.
हा <laughs> बाई बरेच ना, 2 महिन्यांची दिली ना, 2 महिने गाडीच नाही दिली मॅडमला हातात.
हो बरोबर बोललात.
स्पीड ब्रेकर आहे हो. या चलो, चालवते तरी परफेक्ट.
या बघा मावशी थांब बाजूला हो. मावशीने ऐकलं बघा, लगेच लगेच बाजूला झाली.
मेन नाक्यावर आलो, मेन नाक्यावर असते गे.
ओके.
हा आहे आमचा चिरनेरचा स्टॉप. फक्त 500 मीटर पुढे आमचा घर आहे.
घर आहे आणि दुपार आहे त्याच्यामुळे कोणीच नाही, सगळं बिंदास चालवते आहे गाडी आली, रिक्षा.
कोणीच नाहीये, त्याच्यामुळे बिंदास गाडी चालवते.
चला, जो काम होता तो झाला आणि मॅक भाऊ पण भेटलेले आहेत.
झाला.
Welcome welcome.
Welcome, भेटू.
वर्ष संपायच्या 2-4 दिवस पहिला भेटलेले आहेत.
येस येस,
उद्या बी भेटतील.
आणि नवीन वर्षाला काहीतरी आमचा धमाका येणार आहे.
धमाका येतोय.
एकदम भारीवाला भारीवाला.
सो मीटिंग झालेली आहे आमची सक्सेसफुल आणि आता निघालो. कुठं निघालो?
कुठे चाललाय?
बाजारात.
बाजारात
हा, उद्याची
बाजारात
फला पुलाव
तयारी.
उद्याची तयारी.
उद्याची तयारी.
तिसरा गुरुवार ना उद्या, बरोबर.
येस, लईच मशीनचा आवाज येत आहे.
हा,
तो चलो बाय बाय, भेटू उद्या.
बाय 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 भाऊ, बाय बाय भक्ती.
Bye bye.
मित्रांनो आता आलो बाजारात आणि बाजारात गर्दी बघा, फुल ऑन गर्दी आहे भरपूर.
<laughs> उद्या गुरुवार आहे ना. हे काय हो?
रास काय
हे काय मावशी? कोबी?
कोबी कोबी
कोबी आहे मग
नाही, कोबी नाही हो.
कोबी नाही तो
कलर कोणता चांगला वाटतो?
चॉईस नाही येत.
कलर कोणता चांगला वाटतो?
घे कुठला पण घे, तुला आवडेल तो. बरेच कमेंट होते ना की कलसाला काय लावत नाही लावत नाही.
हा, बाजारात आलोच नव्हतो आम्ही.
ऍक्च्युली बाजारात आलो नव्हतो, आता आलो तर घेतो. मस्त तिकडे बघ, 50ला 5, 50ला 5 फल.
काय हा किती काय
हा घे, तुला काय आवडलं नाही?
मला सांगा ना कोणता कलर घेऊ. मग 60 रुपये घ्या.
कसला भाव करतोय गुड्डू, कसला भाव करतोय?
चापा जाम महाग आहे.
चाफ्याचा भाव चालू आहे. मावशी सोडतच नाही स्वस्त.
मावशी द्या मावशी.
काय ताई, 150 रुपये भाव ताई करते आम्ही.
आता 60 रुपये बोलले घ्या. बघा व्हिडिओ मध्ये तुम्हाला
60 रुपयाला द्या चला.
70 रुपये
अजून गिऱ्हाईक येतील काय?
अजून किती आहे किती?
अजून कस्टमर येतील.
एवढे लांब ना आम्ही घेऊन आले, मला परवडायला पाहिजे.
लय मागणं. उद्या गुरुवार आहे तर आज पूर्ण पूर्ण बाजार हाऊसफुल आहे आणि तेवढा माग पण आहे.
हो नाही पण तसा गजबजून मार्केट भरलाय, पण भाव पण त्यांचा गजबजून वाढलाय.
हा भरलाय पण तसा गजबजून वाढलाय. तर चलो अजून काय काय शॉपिंग हे तर घेतलंय तिने, बघूया अजून काय काय शॉपिंग करतोय.
मावशी आता 60 बरोबर आहेत घ्या.
नाही बाई, 60 रुपयाला नाही. 80 रुपये त्याच्यात कमी नाही होणार.
मग 70 घ्या आता. आता नको का 80 मी येणार नाही.
कधी
70.
100 वर्षी 70 आली लीला बोली. मावशी घे चल आता, चल 70 रुपये,
10 रुपये नाही कमवणार फायदा काय आहे?
70 बरोबर आहेत.
मावशी आम्ही पण किती मेहनत करतो माहिती का पैसे कमवायला.
पैसे तुम्ही मेहनत करताय का? आम्हाला रात्री 2 वाजता फुलासाठी जायला लागतंय, रात्री 2 वाजता.
जाऊ दे चल, 70 रुपये देस.
घ्या द्या.
मावशी ऐकलीच नाही.
मावशी जाम चिंगूस आहे तू घे.
<laughs>
आता बरोबर आहे.
अजून काय काय घ्यायचं आहे?
फुला घ्यायचे तरी.
चला चला, हे बघ गजबजलाय. वेणी कशी आहे?
वेणी 30 रुपये, 50चे 2.
50च्या 2, 30ला 1. आणि कमळाचा फुल 10 रुपये.
कमलाचा फुल 10 रुपये.
घ्यावाच आहे.
मला गजरे, मला गजरे अपेक्षा वहिनी देतील.
हा? हो,
गजरे नाही घेणार मी.
वेणी लागत ना.
वेणी हा.
हा, मार्केट जामच भरलाय रे आता पण ना.
हो
अजून किती शॉपिंग करायची आहे?
काय नाही, थोडस आता झालं.
झालं ना?
मला तेवढा टाइम नाही लागत, मी फटाफट.
काय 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 फुला बघायला आलीस का काय आता?
हा दादा, फुलं कशी आहेत?
फुला कशी आहेत फुला? 40 रुपये पाव. अरे लय मागितताव रे. मालच माग आहे काय? असू दे, तुमचा कमवाचा दिवस आहे सध्या काय. गुरुवार संपल्यावर कोण नाही यावाचा. असू द्या असू द्या. चला, हे बघा फुलं पण आहेत.
हे मस्त आहे बघ, याची पण फुलं आहेत भारी.
हो, रंगीबिरंगी फुलं आहेत. फुलं घ्यायची असली तर या भावाकडे.
हो
तू घेत का आता फुला?
पाच वाला 50 रुपये,
नको,
घेते घेते.
पाच वाला 50 रुपये,
चलो चल नेक्स्ट दुकान बघते. हे बघ 60 वाली 50 रुपये पाहिजे का?
60 वाली 50, 50 रुपये, 50 रुपये,
मावशी असतात.
मावशी कशी दिली?
50 रुपये फक्त,
50 रुपये काय फक्त?
फक्त 50.
पाच फला 50 रुपयाला.
पाच वाला 50, पाच वाला 50.
उद्या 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 येईल.
आणि फला स्वस्त झाल्या का? स्वस्त झाल्या ना?
मित्रांनो, दिवसाची रात्र केली, 4 बांगड्या घेतल्या 4, पण इथं बघा दिवसाची रात्र केली.
अहो पण एवढी पिशवी भरून घेतलाय मी सामान, उगाच रात्र नाही झाली.
हो, त्यान बांगड्यानं अर्धा पाऊण तास लावलास. चल अजून मार्केट आहे.
या बघा मुल्या वगैरे आहेत.
हो, घेत का?
काका मुल्या कशा द्या? हा 50 ला पाव.
कधी? 50 ला पाव घेत का?
मोठं
संकष्टीला पण होतीन, उद्याला पण होतीन. हा,
हे काय आहे काका?
कचरा आहे, कचरा कचरा
हा
कचरा कचरा
फेकायचं आहे का?
उकडून खायची, फेकायची कुठं बोलतो तुम्ही?
काय बोलले तुम्ही? नाही
उकडून खायची.
उकडून खायची.
नाही, काय हे?
कचरा कचरा तल्यातली
कचरा कचरा
पाण्यातला कचरा आहे तो पण आपण उकडून खाऊ शकतो.
मा ए घेत का? पण महाग आहेत ना.
50 रुपये पाव.
खकवतील खकवतील ती.
पकवणारी वस्तू नाही ती, वस्तू आहे.
हा,
हे काय आहे? बटाटी
कणक कणक कणक
बटाटे नाही, कडक कडक.
कणक
बघ काकांना सगळी नाव माहित आहेत, नाही तर तू.
नाही हा
पर्पल पर्पल कोण आहे जांभळी.
हा, ये ये भारी लागतात.
कोण कोण कोण
कोण कोण कशात मामा?
400 रुपये किलो आहे.
400 रुपये किलो.
1 किलोला एकच बसेल काय?
चावाचं नाही ते. हे चावाचं नाही, त्याच्यामधली सुरमई चावल.
टाकली खाली तुम्ही.
नाही टाकली खाली बघ, काढ.
काय टाकली?
हो ते बघ, उचल.
हा
मी उचलतोय
ए पका.
नाव उचलते मी. बायको कुठं पण काय पण करते, नमाना कामाला लावते. काय काका, चला.
घ्या.
ही फिरते बाजार, नमाना केला हमाल.
काय आहे तुमच्या हातात?
<laughs>
मी धमाल झाले बघा.
हे बघ मिरची बिरची तर वाट लावलं बघ कसं पद्धतशीर.
लिंबू कसे आहेत ते?
लिंबू 20 कसे?
20 रुपये महाग आहेत.
बाबा
नको चल, आपल्याला 10ला 5 भेटतात.
आम्हाला ते पक्कच आंबट लागतील.
<laughs> आपल्या इथं 10ला 5 भेटतात काय?
Thank you.
Thank you.
चला, आपल्याला असं मार्केटमध्ये आपले सबस्क्रायबर भरपूर भेटले.
भरपूर भेटले ना, भरपूर भरपूर भेटले, भरपूर रास. चलो, अजून काय काय घ्यायचं आहे?
दिसल त्या.
दिसल त्या. मित्रांनो, 5 वाजता आलेलो मार्केटमध्ये, 5 वाजले 6:30. एकूण एक दुकान फिरली, एकूण एक.
काहीच नाही टाइम घेतला, पण काहीच टाइम नाही घेतला.
हा, टाइम काहीच नाही घेतला. मित्रांनो आता काय नाही काम तर चालन घ्यायला आली.
ही कितीला बोलले?
चालन आहेत ना 2 2 3 3.
ते पिठाचे आहेत. ही रांगोळी टाकायला.
मग रांगोलीची का?
हा हा, रांगोलीचे कलर टाकायला ती पण घेते.
रांगोलीसाठी मग ही घे ना प्लास्टिकची. प्लास्टिकची घे.
ही मोठी आहे पीठ आहे, कलर नाही पडला तुझा.
भाव गाईज हिला बिलकुल भाव नाही करताय. एवढी मोठी झाली तरी भाव नाही करत, डायरेक्ट हायच किमतीन देत.
नाही येत खरोखर. तुम्हाला येतो मग म्हणून तुमची बायको आहे मी.
नाही.
ही जास्त मोठी आहे काका, ही कशी बारीक
बघा कशी भाव करत.
आणि ही कशाला वापरतात?
रांगोलीसाठी हो, रांगोलीसाठी वापरतात नाही.
ते पावडर कलर असतात ते.
हे बघ, ही पण घे ना बारीक
ती पण घेते
रांगोळीसाठी.
रांगोलीसाठी.
आता एवढी मोठी रांगोळी करेल काय?
काढते हा का तरी पण. दिवाळीत उलटा मी मोठी काढणार होती, पण आपला कलरचा थोडासा इश्यू झाला.
हो घे, चल घे पटापट, रात्र झाली, घरी जावाचा गावा. चला तर मित्रांनो, आता आलोत आम्ही घरी आणि मॅडमला फक्त गुरुवारचा थोडासा सामान घ्यायचा होता, पण पूर्ण बाजार फिरली, बाजार फिरली.
घरी
आणि मी लास्ट टाइम बोललेलो गुरुवारची फळं ती तशीची तशीच राहतील.
काय
हे बघा,
फळं नाही, फक्त केळी राहिलेत, केळीच राहिलेत, बाकी काय नाही राहिलं.
तशीचे तशीच राहिलीत. सो चलो बघूया आता उद्या मॅडम गुरुवार पण पुजणार आहेत आणि हा मांडणार आहे.
पुजणार नाही, मांडणार आहे. ते शेवटच्या गुरुवारी त्याचं उद्यापन होतं.
आणि आज तर मी तिला डायरेक्ट बोलून आलोय, या बांगड्या बिंगड्याची शॉपिंग असेल ना, माना नको, कधी दापोड्याला गेलंस ना का तिकडची घेऊन ये. अरे जाऊ दे, काय बोलायलाच नको.
मग जर आपल्याला वस्तू घ्यायची आहे तर मग ती पारखायला नको बाबा चांगली आहे.
2 बांगड्या घ्यावाला 10 दुकानं धावलो, 4 बांगड्या घ्यावाला.
ते माझंच नाही, प्रत्येक बाईचं ते असतंच का, एखादी गोष्ट विकत घ्यायची असल्यावर ती 10 वेळा ही चांगली का ही चांगली.
असू दे चलो. नाही पण अनुभव येतात बाजारांचा, ही आता सुरुवात आहे.
<laughs>
पण मी बोललोय असं असं, आता गाडी पण शिकली, जाईल तिचे तेच.
पण हो, पण मी नेत नाही तुम्हाला जास्त का बाजारात नेते का मी शॉपिंगला?
हां, नेतेच नेतेच.
नाही नेत.
सो चलो आता वैतागलोय बाजारात फिरून हिच्यासोबत, घरी आलोय, फ्रेश होतो आणि जेवणाच्या तयारीला लागतो.
गोळ्या औषधा पण घे.
पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय bye.
Bye bye.